नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे आदिवराह स्तोत्रातील सातवा श्लोक आज प्रस्तुत होत आहे. श्रुती सीमंतभूषात्मन सर्वात्मन चारु विक्रम चतुरानन शंभुभ्याम वंदितायतलोचन. इथे पुन्हा एकदा वराह भगवानांचं वर्णन केलेलं आहे. धरणी माता म्हणते की तुम्ही कसे आहात? सर्वात्मन म्हणजे सर्वांचा आत्मा आहात, सर्वव्यापी आहात. चारु विक्रम, उत्तम प्रकारचा विक्रम तुम्ही केलेला आहे, तुम्ही करता आहात. श्रुती सीमंतभूषात्मन म्हणजे श्रुती स्मृती पुराण यांनी तुम्ही वर्णिलेले आहात. नेती नेती, वेदसुद्धा नेती नेती म्हणतात. आम्ही जे वर्णन केलेलं आहे तो हा भगवंत नाही असं वेदांनासुद्धा कळत नाही की हा कोण, श्रुतींनाही कळत नाही हा कोण. आणि तुम्हाला कोण कोण वंदन करताय तर चतुरानन शंभुभ्याम. चतुरानन, चतुरानन म्हणजे ब्रह्मदेव, त्याला चार मुख असतात. आणि शंभू, शंभू म्हणजे साक्षात महादेव. ब्रह्मदेव आणि महादेव यांनीसुद्धा तुम्हाला वंदन केलेलं आहे. ते इतके तुम्ही मोठे आहात. आयतलोचन असा संधी आहे. वंदितायतलोचन, आ वंदित आयतलोचन. आयत म्हणजे काय तर आयत ह्याचा अर्थ आहे कमळ, लोचन म्हणजे डोळे. हे कमल नयना, हे राजीव नयना, हे राजीव लोचना, तुम्हाला चतुरानन म्हणजे ब्रह्मदेव आणि महादेव यांनी वंदन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की शिवलीलामृतात फार सुंदर कथा आहे. एकदा भगवान महाविष्णू असा संकल्प करतात की काशी विश्वेश्वराला मी हजार फुलं वाहीन. त्याप्रमाणे हजार फुलं मोजून एका परडीत ठेवतात. महाविष्णू सुरू करतात पूजेला. शिवसहस्र नामावली म्हणतात. एक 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 नाव घेतात, एक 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 फुल वाहतात. डोळे मिटून अशी पूजा चाललेली असते. नऊशे नव्याण्णव फुलं वाहून होतात आणि शेवटचं म्हणजे हजारावं फुल वाहण्यासाठी जेव्हा भगवंत परडीत हात ठेवतात तेव्हा ते हजारावं फूल तिथे तिथून अदृश्य झालेलं त्यांना दिसतं. महाविष्णू त्या सर्व फुलाचा सगळीकडे शोध घेतात कमळाचा, परंतु ते कमळ काही त्यांना सापडत नाही. म्हणून ते अतिशय भक्तिभावाने विचार करतात की आता माझा संकल्प क कसा पूर्ण होणार हजार कमलपुष्प वाहण्याचा, तर मी आता माझे डोळे काढतो आणि ते डोळेच हजारावं कमलपुष्प म्हणून शिवचरणी वाहतो. असं म्हणून साक्षात महाविष्णू आपले डोळे काढतात आणि ते भगवंताच्या चरणी, शिवशंभूच्या चरणी वाहणार इतक्यात त्या पिंडीतून साक्षात शिवशंकर प्रकट होतात. भगवंतांना आनंद आलिंगन देतात आणि म्हणतात की हे महाविष्णू, तुमची पूजा माझ्यापर्यंत पोचलेली आहे.
तर आजपासून सर्व जग तुम्हाला कमलनेत्र राजीवलोचन ह्या नावाने ओळखेल, असं नामाभिधान तुम्हाला आता प्राप्त होईल. कारण कमळ समजून म्हणजेच कमळाच्या जागी त्यांनी महाविष्णूंनी आपले डोळे अर्पण केले, अशी कथा आहे. म्हणून आपण म्हणतो भगवंताला की राजीव लोचन, कमलनेत्र. इथे शब्द आहे आयतलोचन. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. वराह भगवान की जय.